आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे न्युक्लियर बजेट अंतर्गत योजनांच्या लाभापासून वंचित जिल्हाधिकारी यांना निवेदन. आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी समाजासाठी योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येतात. धुळे आदिवासी प्रकल्पात न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनांचे फॉर्म भरून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा जी एस टी बिल देऊन चार महिने झाले तरी पण आजपर्यंत मंजूर झालेले प्रकरण वाटप केले नाही. या प्रकरणांना सात आठ महिने झाले असतानाही अद्याप धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील दीडशे ते दोनशे लाभार्थी लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना आपल्या स्तरावर चौकशी करून लाभ मिळवून द्यावेत. आदिवासी समाजाचा कसा सामाजिक व आर्थिक विकास होईल म्हणून धुळे जिल्ह्यातील सर्व मंजूर झालेले प्रकरण तात्काळ मिळावेत या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा सामाजिक व आर्थिक विकासाचा निधी इतरत्र वळवला गेला तर नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे. तरी आम्हाला आठ दिवसाच्या आत आमचे मंजूर झालेली प्रकरणं तात्काळ मिळाली नाहीत तर आम्ही आदिवासी विकास विभाग आयुक्त नाशिक आयुक्त कार्यालयावर भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचे धुळफेक आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. काही अनुचित प्रकार घडल्यास सर्वस्वी जबाबदार आदिवासी विकास विभाग नाशिक आयुक्त जबाबदार राहतील. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, अशोक धुळकर, तालुका अध्यक्ष बापू ठाकरे, रवींद्र बोरसे, कैलास ठाकरे, अशोक ठाकरे, महेंद्र मालसे, रामभाऊ मालसे, दिलीप मालसे, श्यामदेव भील आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जवाहर जिंदाबाद. मी दीपक अहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेब मॅडमांना निवेदन देतोय. आदिवासी विभागामध्ये एक वर्षापासून जे न्यूक्लिअर बजेटमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी कर्मचारी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात न्यूक्लिअर बजेटमध्ये. धुळे जिल्ह्यात आम्ही एकशे पन्नास ते दोनशे पन्नासपर्यंत टार्गेट असतो. त्या किराणा असेल, मिनी स्टॉल असेल, याच्यासाठी आमचे आठ ते दहा महिने झाले प्रकरण दाखल करायला. आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आदिवासी विभाग धुळे यांनी आतापर्यंत आम्हाला प्रकरण आठ ते नऊ महिने झाले प्रकरणातले आतापर्यंत आम्हाला मंजूर झाले असेल, आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आम्हाला ते आतापर्यंत देत नाहीत. कारण आम्हाला आता शंका वाटायला लागली का आदिवासी विभागातला पैसा जो धुळे जिल्ह्यातला पैसा आहे तो इतरत्र वळला गेला नाही. आणि आमचे जे पंचवीस आमदार आहेत, झाकणझुल्ले आमदार आहेत, आदिवासींच्या कुठल्याही प्रश्नावर ते विषय मांडत नाहीत. म्हणून आमचा राग आम्ही आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देऊन आदिवासी विभागातला आमचा जो धुळे जिल्ह्यातला जो न्यूक्लिअर बजेटमध्ये योजना आहेत, आमचे जे मिनी स्टॉल आहेत, किराणा आहेत, हे आम्हाला आठ दिवसात आत मिळाले नाही. आम्ही मिळाले नाही तर आम्ही नाशिक आयुक्तालयावर धुळफेक आंदोलन करणार. कारण की आदिवासी महाराष्ट्रातला आदिवासी समाजावर महाराष्ट्र शासन आणि आदिवासी विभाग आदिवासींच्या धुळफेक करताय, म्हणून आम्ही आदिवासी आयुक्तावर आठ दिवसात जर आम्हाला प्रकरण भेटले नाहीत तर आम्ही आदिवासी आयुक्तावर कार्यालयावर आंदोलन करणार. आपकी जय जवाहर.
जिंदाबाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.